पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांचे मी मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा थोडस उशीर झालेला आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आपल्याला माहित आहे की नांदेड जिल्हा हे सध्या महाराष्ट्रामध्ये जे पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे ही परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त फटका महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात बसला तर तो आपला नांदेड जिल्हा आहे किंबहुना कोल्हापूर सारखी परिस्थिती कोल्हापूर सारखी परिस्थिती नांदेडमध्ये निर्माण झालेली आहे एवढी एरवी आपल्याकडं तीन चार वर्षातून एकदा पूर यायचा पण आता एका वर्षातून चारदा पूर येतोय आणि तीन तीनदा लोकांची घरं पाण्याखाली बुडालेली आहेत ही इतकी परिस्थिती आहे दरवर्षी आता ही परिस्थिती ग्लोबल वॉर्मिंगच्या इशार्याच्या नुसार आणि आपल्या चुकामुळे वाढत जाणार आहे त्यामुळे याच्यावर काहीतरी भरीव असं पाऊल उचलणं गरजेचं आहे निवडून आलेले विधानसभा लोकसभेचे प्रतिनिधी शहराच्या विकास आराखड्याकडे बघायला तयार नाही आहेत शहराला जोडणारे शहरातून जाणारे जेवढे नाले आहेत बहुतांश नाल्यांना बंद करून त्याच्यावर स्लॅब टाकण्यात आलेला आहे रस्ते बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नाल्यांना डायव्हर्जन न ना केल्यामुळं त्या नाल्यांमध्ये ना विकास न केल्यामुळं त्याची रुंदी आणि डेप्थ न वाढवल्यामुळं त्याला सुरक्षा भिंत न उभी केल्यामुळं त्या नाल्यांची पूर्ण ओव्हरफ्लो होतो आणि बॅकवॉटरचं पाणी सुद्धा लोकांच्या गल्ल्याच्या वसाहतीमध्ये जातो दोन दोन तीन तीन दिवस लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन थांबत असतो या नांदेडमध्ये जे एक नाला आहे जे आपण बघतो की आजूबाजूच्या दहा बारा गावाचं आणि पूर्ण शहर आता जे पुरे गाव होते ते नाला पावडेवाडी करत नगरला येतो आणि नगरला पसरत होतो तिथून खडकपुऱ्याला येतो दुलेशा रहमानला येतो आणि त्यानंतर डंकीनला जातो या नाल्याला जर पावडेवाडीच्या अलीकडून डायवर्जन केलं आणि एक पर्यायी नाला तिथून बनवला तर पन्नास टक्के नाल्याचं लोड कमी होईल आणि मग लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही त्याला पन्नास साठ कोटी रुपये लागतील पण दर वेळेला पूरग्रस्तांच्या मदतीला पाच पन्नास कोटी द्यायला तयार आहेत गेल्या चार वर्षामध्ये शंभर दीडशे कोटी पूरग्रस्तांना म्हणून वाटायला पण भाग पाडलेला आहे पण तेच शंभर कोटी खर्च करून जर नाल्यांची दुर हे केली पर्याय उभे केले तर पुराची परिस्थिती उद्भवणार नाही हे आणि असे अनेक प्रश्न आहेत जे नांदेड जिल्ह्याच्या स्तरापर्यंत होणार नाहीत म्हणून याला वरच्या पटलावर घेऊन जावं लागणार आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर अठरा ऑगस्ट पासून तीनदा चारदा आलेल्या पुरावर डायरेक्ट आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आमच्याशी संपर्कात होते प्रत्येक अपडेट आम्ही त्यांना दिलेली आहे आदरणीय बाळासाहेबांना नांदेडला यायचं होतं पण शेड्यूल मुळे त्यांनी आदरणीय सुजात आंबेडकर साहेबांना इथं पाठवलेलं आहे की हे काय पूर परिस्थिती आहे आणि चार चारदा लोकांच्या घरात पाणी का जातोय हे बघण्यासाठी हे बघण्यासाठी आदरणीय सुजातदादा आंबेडकर इथे आलेले आहेत तुमचं तुम्हाला संबोधित करण्याआधी किरोडा नावाच्या ग्रामीण भागामधली परिस्थिती त्यांनी प्रत्यक्ष पाहिली वसरणी पासून नगर पासून खडगपुरा धुलेशा रहमान भीमघाट देगावछाड सिद्धार्थ नगर आणि मळ्यामधला परिसर आम्ही पाहणी केलेला आहे अजून दोन तीन परिसर राहिले प्रेस कॉन्फरन्ससाठी आम्ही अर्धवट सोडून आलो एकूण ही परिस्थिती तुमच्याशी संवाद झाल्यानंतर मान्य जिल्हाधिकाऱ्यांची वेळ घेतलेली आहे कलेक्टर साहेबांना सुजात आंबेडकरजी काय परिस्थिती आहे हे मांडणार आहे आणि नांदेड जिल्ह्याला या पूर परिस्थितीतून मुक्त करण्यासाठी ठोस उपाययोजना आम्ही आमच्या निवेदनाच्या माध्यमातून देणार आहोत आणि जर जिल्हा स्तरावर हे नाही झालं तर राज्य स्तरावर आम्ही आदरणीय आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी थेट नगर रचना मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यांच्या ने पर्यंत नेऊन नांदेडला या पुरापासून मुक्त करावं आपले काही प्रश्न असतील तर सुजात आपण विचारू शकतो हा <coughs> गेल्या पाच सहा दिवसांमध्ये जो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून नांदेड जिल्ह्यामध्ये त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रकारे नुकसान झालेलं आहे बऱ्याच लोकांची शेती आणि शेत जमीन ही पाण्याखाली गेली बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि ते पाणी शिरून दोन ते तीन दिवस तिकडे राहिल्यामुळे घराचे भिंत आणि घराचं बांधकाम हे खच्ची झाले असल्यामुळे ते घर कधीही कोसळू शकतं अशी परिस्थिती आहे काही लोकांचे जरा जनावरं वाहून गेले आहेत तर काही लोकांचे बांधलेले जनावरं तिकडच्या तिकडे पाण्याखाली येऊन मरून गेली आहेत आणि त्याचबरोबर लोकांच्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील टी व्ही फ्रीज वस्ती पातळीमध्ये गावामध्ये ह्याचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालंय काही काही ठिकाणी लोकांच्या मोटरसायकल ह्या सुद्धा वाहून गेल्यात आणि बऱ्याच ठिकाणी घरामध्ये पाणी शिरून ते घर आता राहण्याच्या परिस्थितीमध्ये नाही असं परिस्थिती दिसतीये त्याचबरोबर आम्ही जेव्हा ग्रामीण भागामध्ये जेव्हा दौरा केला तेव्हा ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने हे दिसत होतं की पाणी अजून ओसरण्याचं नाव नाही घेते आणि त्याचबरोबर जे गावामध्ये पाणी शिरले त्याला बराचसा फ्लो आहे आणि ते पाणी वाढत होतं असं सुद्धा दिसत होतं त्याचबरोबर जेव्हा आम्ही शहरी भागामध्ये दौरा करत होतो तेव्हा पाणी आहे आणि पाणी वाढतंय असं आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं होतं आणि ह्याचा अर्थ हाच होता की परत एकदा कोणतीही पूर्व सूचना न देता पूर्व कल्पना न देता पाणी सोडलं गेलंय आणि हा एक खूप घातक प्रकार आहे कारण जितक्या जितक्या लोकांशी आम्ही बोललो त्या सर्वांचं एकच कॉमन स्टेटमेंट होतं की आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं ते अर्धा तास मिळाला होता बाहेर पडायला याचा अर्थ एवढाच होतो की कोणतंही इंटिमिडेशन दिलं नव्हतं हो कोणतीही पूर्वसूचना दिली नव्हती हो कोणतीही वॉर्निंग दिली नव्हती हो पंधरा ते वीस मिनिटं एका माणसाला मिळतात त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या घरातल्या किमती सामान घेऊन जायचं महत्वाचे गोष्टी घेऊन जायच्या अन्नधान्य घेऊन जायचं पुढील कामाचे डॉक्युमेंट घेऊन जायचे का इतरांचा जीव वाचवायचा आणि हा निर्णय घेला पंधरा मिनिटं हा खूप छोटा काळखंड आहे आणि पंधरा मिनिटांमध्ये कोणी माणूस आपल्या पुढचं जीवनाचा हा निर्णय घेऊन अशक्य आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर हा प्रामुख्याने प्रॉब्लेम जो येतो तो, तो दलित वस्त्यांमध्ये येतो मुसलमान बहुल भागांमध्ये येतो आणि कोणतीही शासनाची मदत आतापर्यंत इथे पोचली नाही ही परिस्थिती दुसऱ्या बाजूला मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचंय की आपण जर शासनाची मदत बघितली तर ती शुल्लक म्हणणं पण कमी आहे तर ते अपमान आहे ज्या माणसाचा एक हेक्टरापर्यंत जमीन आहे त्याला आठ हजार पाचशे फक्त आठ हजार पाचशे एवढे रुपये देण्यात येत आहेत आता आठ हजार पाचशे रुपयामध्ये एका माणसाचा गुजारा होणं आहे एका कुटुंबाचा कशी देखभाल कोण करणार हा मोठा प्रश्न आम्हाला सर्वांना पडतो त्याचबरोबर आपण जर जनावरांचं बघितलं तर दुधार जनावरांना चार हजार रुपये आणि तसंच ओडकाम करणाऱ्या जनावरांना दोन हजार पर्यंत रुपये इतकं देण्यात आणि ज्या लोकांचं घर दोन दिवसापेक्षा जास्त पाण्यात त्या जा लोकांना हजार रुपये देण्यात यावे अशी यांनी म्हटलेलं आहे आता जर आपण बघितलं तर हे खूप खूप शुल्लक अपमानास्पद किंमत आहे जिथे आठ हजार पाचशे महाराष्ट्र शासन देते हेक्टरा मागे तिथे पंजाबचं सरकार ऐंशी हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देते त्याचबरोबर आमची ही मागणी आहे की चार हजार रुपये आणि दोन हजार रुपये जनावराला न देता जनावरांचा बाजारभाव हा त्या शेतकऱ्याला दिला पाहिजे आणि त्याचबरोबर जेव्हा बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्याचे खासदार होते तेव्हा त्यांनी एक अकोला पॅटर्न चालू केला होता पूरग्रस्तांच्या मदतीला ते म्हणजे पाच हजार रुपये तिकड त्या तिकडे पूरग्रस्तांच्या हातामध्ये दे पहिले देऊन कलेक्टरच्या मार्फत आणि मग पंचनामा झाल्यानंतर पंचनाम्याच्या नुसार नुकसान भरपाईची रक्कम देणं आता ते अठ्याण्णव मध्ये हा प्रकार केला होता जेव्हा पाच हजार रुपये प्रत्येक पूरग्रस्ताला देणं सहज शक्य होत ते आता दोन हजार पंचवीस मध्ये जे महागाई वाढली ते बघताच पाच हजार रुपयाचे पंचवीस हजार रुपये करण्याला काही हरकत नाही पंचवीस हजार रुपये तिकडच्या तिकडे शेतकऱ्याला देणं आणि त्याच्यानंतर त्यांचे पंचनामा झाल्यानंतर सर्वे झाल्यानंतर जी माहिती मिळते त्याच्यानुसार त्याची नुकसान भरपाई करणं ही आमची तातडीची मागणी आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता आम्ही शेतमजुरांसाठी पण एक महत्वाची मागणी केली आपल्याला सर्वांनाच आज संध्याकाळपर्यंत आमची प्रेस नोट उपलब्ध होईल त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं की ज्या ज्या लोकांचा रोजगार थांबलेला आहे या पूर परिस्थितीमुळे त्या त्या, त्या लोकांना पहिले कडधान्य पहिले राशन आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि त्यांच्या पोरांची देखभाल करायला थोडा आर्थिक मदत ही तातडीने पोचली पाहिजे आणि ही जबाबदारी शासनाची एकीकडे नांदेड जिल्हा आता चारही बाजूनं पाण्यानं फोडलेला आहे तिकडून पेनगंगा आहे गोदावरी आहे तर अजूनही जिल्ह्याचा पालकमंत्री जिल्ह्यात आलेला नाही शहरात आलेला नाही मी सकाळपासून जिथे जिथे गेलोय तिथे तिथे लोकांची एकच प्रतिक्रिया की आमच्यापर्यंत अजून कोणी पोचलं नाही इकडचे शासन इकडचे शहरातले नगरसेवक तसेच ग्रामीण भागातले झेडपी मेंबर्स पंचायत समिती मेंबर्स आमदार खासदार आतापर्यंत किंवा पालकमंत्री कोणत्याही बाजूला पोचलेले नाही कोणाही पर्यंत मदतीचा हात गेला नाहीये बऱ्याच ठिकाणी अजून सर्व्हे करायला किंवा पंचनामा करायला पण टीम्स पोचल्या नाहीत आणि बऱ्याच ठिकाणी नेत्यां लोकांनी किंवा इतर लोकांनी जेव्हा जेव्हा मदतीचे फोन केले गेले होते लोकांचा फोन उचलण्याचं पण टाळलेलं ही परिस्थिती येते पण साहेबांनी जो आता प्रश्न विचारला त्याच्यावरून एक महत्वाची गोष्ट अजून एक लक्षात येते आणि ज्याच्यामुळे महानगरपालिकेचा एक निष्काळजीपणा सर्वांसमोर येतो की आता तुम्ही म्हटलात की आपल्याला चारही बाजूनी नद्या आहेत दोन नद्या तर आपल्या शहरालाच लागून आहेत त्याचबरोबर आपल्याला मागच्या तीन वर्षामध्ये दोन तीनदा पूर मागच्या एका वर्षामध्ये तीनदा पूर येऊन गेला आतापर्यंत तरी आपला पाणी पुरवठा काय महानगरपालिकेने सुधारलेला नाही इतके पाण्याची अतिवृष्टी होऊनही ते पाणी साठवायचं कसं ते पाणी जमिनीत झिपवायचं कसं आणि ते पाणी लोकांच्या वापरासाठी कसं वापरता येईल हे महानगरपालिकेला शासनाला आमदार खासदारांना सुचलेलं नाही आणि अजूनही एका बाजूला पुरानी पाण्याने नुकसान होतं आणि दुसऱ्या बाजूला प्यायचं पाणी वापराचं पाणी आठ आड़ दिवसा आड येतं ही परिस्थिती आपल्या सर्वांसमोर येते मदत पंचनाम्याची भूमिका हे बघा काही काही ठिकाणी पंचनामे शक्य नाहीये काही काही ठिकाणी फोटोग्राफ्स मागितले जातात पंचनामे करले जातात पण आता मला सांगा की जिकडे छातीच्या वर किंवा डोक्यापर्यंत पाणी गेले तिकडे पंचनामे कसं करणार किंवा छाती किंवा डोक्याच्यावर पाणी सोडा जिकडे गुडघ्यापर्यंत पाणी आणि जमीन दिसत नाहीये तिकडे माणूस पंचनामा कसा करणार हा एक महत्वाचा प्रश्न सरकारने समजून घेतला पाहिजे कारण हा खूप बेसिक लॉजिक आहे की ज्या गोष्टीचा पंचनामा होऊ नाही शकत त्याच्यावरनं ना पुढच्या गोष्टी अडकू नये आणि त्या गोष्टी अडकवल्या तर पुढच्या लोकांचं दैनिक जीवन हे मार्गावरती येणार नाही कारण आपल्या आपण बघितलं तर आपल्याला थोडी कुठेतरी लोकांना मदत द्यायला लागणार आहे त्यांचं आयुष्य त्यांचा रोजीरोटी मार्गावरती आणायला आणि जर तुम्ही तेच पंचनाम्यावरती अडकून ठेवलं तर ह्यांची रोटी परत लाईनीवरती येणारच नाही ही परिस्थिती दिसते सर्वात प्रथम मीडियानी भूमिका घेतली याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि दुसरी गोष्ट ही की वंचित बहुजन आघाडीने नेहमीच भूमिका घेतली आपण बघितलं असेल तर दोन हजार चोवीसचा चा पुराचा प्रश्न आणि पुराग्रस्तांना मदत देण्याचा प्रश्न हा सोडवला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या नांदेडच्या टीमनी अमरण उपोषण करून सोड़, सोडवलेला आहे त्याचबरोबर आजपर्यंत आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही दौरे करून आलोय नांदेड सोडून तिथे जिथे पंचनामे झाले नाहीये जिथे सरकार पोचली नाही तिकडे नोंदणीची मोहीम ही वंचित बहुजन आघाडीने केली काही काही तालुक्याच्या ठिकाणी काही काही गावाच्या ठिकाणी डेस्क लावून लोकांचं काय नुकसान झाले आणि ते नुकसान सरकारकडे पोचवणं आणि त्याची नुकसान भरपाई करून घेणं ह्याचं मोहीम आतापर्यंत काही नगरच्या भागात सांगली सोलापूर आणि साताऱ्यामध्ये ऑलरेडी सुरू झाले आणि ते थोड्याच वेळात नांदेडमध्ये सुद्धाही सुरू होईल पंजाब <laughs> <laughs> जो कारण पंजाब सरकार शेतकऱ्यांच्या मागे उभं आहे असं आता तरी दिसून येतंय महाराष्ट्र सरकार कुठेही शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे नाहीये शेतकऱ्यांची मदत करत नाही आणि महत्वाच्या गोष्टीमध्ये इतका मोठा नुकसान होतं इतकं मोठं आर्थिक नुकसान होतं आणि या नुकसानामधनं हे पण दिसतं की पूर परिस्थितीमध्ये जोपर्यंत पाणी ओसरत नाही तोपर्यंत तो पुढे पण यांची शेती काम चालू होणार नाही पुढे पण बऱ्याच लोकांचा रोजगार अडकून राहतोय तेव्हा फक्त आठ हजार पाचशे रुपये महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राज्यांनी श्रीमंत सरकारनी देणं हा खरच शेतकऱ्यांचा अपमान तर त्याच आंदोलन वंचित बहुजन आघाडीने मागच्या आठवड्यात केलं तीन दिवस मरुन उपोषण केलं आणि चौदा हजार जे लाभार्थी होते त्याच्यापैकी अकरा हजार लोकांच्या अकाउंटमध्ये ते पैसे पोचले ज्यांचे नाही पोचले त्यांची कालच माहिती घेतली होती आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे सरकारने रिलीज केलेत बँकिंग मध्ये दोन दिवसात पोचतील जरी ते पुढच्या दोन दिवसात पोचले नाहीत तर वंचित बहुजन आघाडी जिल्हा अधिकारी कार्यालयावरती एक हेल्पडेस्क लावणारे एक बाकडं टाकणारे तिकडे आम्ही यादी घेऊन बसणार आहोत आणि ज्या ज्या लोकांना ज्यांचं नाव त्या यादीमध्ये आहे आणि त्यांना पैसे मिळाले नाहीत

शेतकऱ्यांशी नागरिकांशी कोणत्याही प्रकारचा संवाद साधत नाही जितके पण निवडून आलेले प्रतिनिधी आहेत ते एका महत्वाच्या काळामध्ये जेव्हा त्यांची खूप जास्त गरज आहे तेव्हा त्यांच्या जबाबदारीपासून पाठ फिरवत आहेत आणि या परिस्थितीमध्ये नागरिक सरकारला नक्कीच धडा शिकवतील असं मला दिसत सरकार जर या पंचनाम्याच अडकून पडलं तर वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय असणार वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका लोकांचा आवाज हा ताकदीने सरकारपर्यंत पोहोचवणं आणि सरकारवरती जोपर्यंत लाभार्थ्यांना तो निधी पोचत नाही जोपर्यंत गरजूंना ती मदत पोचत नाही तोपर्यंत सरकारवरती प्रेशर बनवून दबाव बनवून ते पैसे कोणत्याही परिस्थितीत मंजूर करून घेणं हीच वंचितची भूमिका राहील महापालिका के जिला परिषद के इलेक्शन होने हैं इसको आगे बढ़ाने के लिए आपका कोई मार्ग महानगर पालिका और जो जिला परिषद के इलेक्शन है उसका अभी तक ऑफिशियल डेट नहीं निकला है इसलिए मैं इस पर कोई भाषण नहीं कर सकता पर अगर महाराष्ट्र की परिस्थिति ऐसे ही बिकट रही अगर ये प्रॉब्लम सॉल्व नहीं हुआ तो हमारी ये जरूर मांग रहेगी कि पहली मदद ये लोगों को की जाए इलेक्शन बाद में देखा जाए

नहीं देखिए जो अभी आरक्षण की डिमांड की जा रही है वो उनकी मूलभूत मांग है और उनका हक है और वो जो गजू समाज है जो वंचित समाज है वो आरक्षण की मांग कर रहे हैं बीजेपी का ये हमेशा से डायवर्जन पॉलिसी रहा है टैक्टिक रहा है कि दो समाजों के बीच में दो धर्मों के बीच में दो जातियों के बीच में दंगे फसाद करो वो दंगे फसाद से जिले राज्य और देश जलाओ और वो जलती हुई देश पे वोट लो ये बीजेपी का टाइड एंड टेस्टेड फॉर्म्यूला है ये गुजरात 2002 से भारत 2024 तक चलता हुआ आया हुआ फॉर्मूला है और वो इसी तरह से करते जाएंगे जब तक बीजेपी सत्ता में है भारत में महाराष्ट्र में तब तक जाति जाति में और धर्मों में दंगे फसाद बढ़ते जाएंगे और ये बीजेपी की त्यामुळे निवडणूक नसत्या तरी बीजेपी जाती जातीमध्ये भांडणं लावत त्यांचं काम ते तर निवडणूकच आहेत म्हणून बीजेपी करते असं नाही तो जाती जातीमध्ये भांडणं लावणं हा संघाचा डीएनए आणि ते त्या डीएनए बद्दलच काम करतात काय काय सी वर्गामध्ये जे वर्गीकरण होणार आहे अबकडं करणार आहेत त्याच्याबद्दल आम्ही वंचित बहुजन भूमिका विधानसभेच्या वेळेस आणि त्याच्या आधीही जाहीर केली अबकड आणि वर्गीकरणाला वंचित आघाडीचा विरोध आहे आणि हा जातीमध्ये पोट जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार आहे असं आमचं ठाम म्हणतो आम्ही वर्गीकरणाला एकतर विरोध करत राहू तो जी आर येईपर्यंत त्याचा विरोध करत राहू लढत राहू आणि जर तो कानून आला तर एका बाजूला न्यायालयीनकडे लढाई लढू की ही पॉलिसी चुकीची आणि ही योजना खारिज केली पाहिजे वर्ग वर्गीकरणाचा नाही दिला क्रिमिलेअरचा दिलाय आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई आंदोलन हे आमचं चालूच राहील हे हे बघा डिमांड लोक आणि त्याच्यावरती डिबेट्स व्हायला हो पाहिजेत डिस्कशन व्हायला पाहिजेत सगळ्यांच्या प्रतिनिधी समोर बसून एक चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर नक्कीच निष्पन्न घेताय काय म्हणताय हे बघा आता हेच उत्तर मी तुम्हाला केस टू केस देऊ शकतो तुम्ही केस सांगा मी उत्तर देतो मग तुमचा प्रश्नाचं उत्तर तुम्हीच तर दिलं ना साहेब कुठला हो तर मग आम्ही दोन हजार चौदा पासन म्हणत होतो हो की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार येणार आहे तेव्हा इकडची न्याय व्यवस्था डेमोक्रेसी लोकशाही ही खिळखिळीत करण्याचा प्रकार करण्यात आणि त्याच पद्धतीने इकडची ब्युरोक्रसी ही कमजोर केलेली आहे आणि त्याच प्रकारे न्यायालयीन पद्धतीच्या गोष्टी सुद्धा बीजेपी काही काही ठिकाणी मॅनेज करते हे आपल्याला सरळ सरळ दिसून आलेले हे बघा मला बऱ्याच लोकांनी एक प्रश्न विचारला की वंचित बहुजन आघाडीचं राज्य कधी येणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी भरारिकाने घेत तर त्याचं मला सोपं उत्तर आहे की वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झाली बरोबर वंचित बहुजन आघाडी तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे पण तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकाच नाही झाल्या स्थानिक स्वराज्य संस्था होऊ द्या वंचित बहुजन आघाडी सत्तेत फक्त पुराचा <tune> दौरा प्रश्न निवडणुकीबद्दल फक्त आपल्या पत्रकार बांधवांनी विचारले अजून कोणीही नाही तयारीची काही बैठक आहे का नाही पहिले पुराचे मदत करू मग झाले आपल्या सर्वांना धन्यवाद